Laxmichyapavalani या आजच्या नवीन एपिसोडसोबत मी तुमचं स्वागत करते. आपल्याला आता इथे कळतं की आज आपली कलाची हळद असते आणि तेव्हाच तिची आई म्हणते की तुझी उष्टी हळद आपल्याला अद्वैतकडे पाठवायची आहे. हे ऐकताच कलाला सुचतं की जे रोहिणीचं खरं आहे, जे खरं गोष्ट आहे की ती कोणत्या तरी पेपरवर सही घ्यायचा प्रयत्न करतीये तुमची सगळ्यांचीच, ते सत्य आपण एका चिठ्ठीमध्ये त्या हळदीच्या डब्यातून पाठवूया. आणि कला तसंच करते, ती चिठ्ठी लिहिते आणि त्या डब्यामधून पाठवते आणि तेव्हा तो डब्बा नेमका अद्वैतच्याच हाताला लागतो. आता अद्वैतने तो डब्बा घेतल्यानंतर पाहतो तर काय, याच्यामध्ये काय कलाने एक चिठ्ठी लिहिलेली आहे आपल्यासाठी आणि ती सगळ्यांसमोर मी वाचून दाखवू का या उत्साहाने ती चिठ्ठी तो खोलायला जातो. पण नेमकं त्याच वेळेस त्याला आपल्या रोहिणीचं सत्य कळतं की रोहिणी असे कोणते तरी पेपर आहेत त्याच्यावरती तुमच्या सगळ्यांची सही घेणार आहे आणि हे सगळं बोलताना वकिलाशी बोलताना मी पाहिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सगळे सावध राहा असं त्याने लिहिलेलं असतं. आणि त्याच वेळेस नेमकं अद्वैत रोहिणीकडे पाहतो रागाच्या नजरेने. आता रोहिणीला पण टेन्शन आलेलं असतं की अद्वैतला सत्य समजलेलं आहे का, आणि हे पाहून रोहिणीसुद्धा चक्क झालेली असते की आता नेमकं करायचं काय आणि यावर बोलायचं काय. पण आता पाहूया की पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला रोहिणीचं सत्य उघड झाल्यानंतर काय समजणार आहे आणि ते पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं.